ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा आमदार खासदार युवा नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते यांचा वाढदिवस म्हटलं की शहरभर बॅनर लावणे कार्यकर्त्यांसाठी जेवणाची सोय करणे कार्यकर्त्यांसाठी डीजे लावणे हा अनावश्यक खर्च केला जातो परंतु याला अपवाद ठरले आहेत अहमदनगर शहरातील सामाजिक कार्यकर्ते युवा नेते बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर दिलदार सिंग बीर यांनी आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा केला यामध्ये अहमदनगर शहरामध्ये रक्ताची कमी ओळखून त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं जनकल्याण रक्तपेढी या ठिकाणी रक्तदान करण्यात आले तसेच कत्तलीसाठी जाणाऱ्या व भाकड गायी सांभाळणाऱ्या निसर्गसृष्टी गोशाळेमध्ये गायींसाठी चारा वाटप करण्यात आला त्यानंतर संध्याकाळी तपोन रोड येथील बालगृह प्रकल्पातील वंचित मुलांबरोबर त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला तसेच या मुलांना आवश्यक असलेल्या गरजू वस्तू भेट देऊन या मुलांबरोबर बागडपट्टीचा राजा या गणपतीची महाआरती देखील करण्यात आली यावेळी मुलांनी देखील भरभरून बीर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या दरवर्षीप्रमाणे मंडळातर्फे माझा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला इतका आनंद होत आहे ज्यावेळेस असे अपेक्षित वो गोरगरीब मुलांसंग वाढदिवस साजरा करतो आपण त्यावेळेस म्हणजे खूप म्हणजे खूप मनाला एकदम शांती आणि आनंद मिळतो आज या ठिकाणी सकाळपासून आमचे मंडळातर्फे कार्यकर्ते म्हणजे माझे मित्रच कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा सगळा माझा परिवार आहे माझे, माझे जवळचे मित्र आहेत सगळे आज यांनी सकाळपासूनच माझ्यासाठी सर्वप्रथम रक्तदान शिबीर भरवलं आम्ही त्याच्यानंतर आम्ही त्या इसरक निम्रक या ठिकाणी जाऊन गोपालन संस्था त्या ठिकाणी आम्ही जाऊन तिथं चारा वाटप केला आणि आत्ता या ठिकाणी बालगृहमधले जे वंचित मुलं आहेत जे त्यांच्यासाठी आम्ही इथं अल्पोपहार आणि त्यांना ज्या गरजेच्या वस्तू पाहिजे नव्हत्या आणि त्यांना आम्ही पहिले विचारलं की आम्ही तुम्हाला काय तुम्हाला गरजे ते सांगा आम्ही त्या वस्तू घेतो त्यांनी आम्हाला जे सांगितलं तेवढं फुल ना फुलाची पाती ही आम्ही आमच्या तर्फे त्यांना दिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वप्रथम आमच्या मुलांनी यावेळेस ठरवलं होतं की यावेळेस कोणताही बोर्ड न लावता म्हणजे आज आपण पाहतो नगर शहरात कोणाचा वाढदिवस असला तर चौकात चौकात बोळी बोळी मोठमोठ्या मौट, रोडवर सगळ्यांचे फ्लेट मोठ मौ, असतात पण कोण ह्या गोरगरीब मुलांकडं किंवा हे लहान लहान जे असतात ते वंचित ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी खर्च करायला कोणाचीही मनाची तयारी नसते पण स्वतः तिसऱ्यांना बोर्ड लावतात सगळ्या गोष्टी करतात तर मी त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाही आहे पण असं वाटतं की तिकडं खर्च करण्यापेक्षा तर असे जे गोरगरीब मुलं आहेत की ज्यांना खरंच गरज आहे आता हे होतं गो पाले तर चारा तो त्या ठिकाणी समजा आज दे रक्तानी काही ठिकाणी पण गरज पडते तर आपण ते करू शकतो आणि आज आता आम्ही इथं जे बालगृहमधले जे अनाथ मुलं आहे त्यांना बोलवलं त्यांना बी ते आपण मदत करू शकतो त्याच्यात ह्याच्यात फार मोठा म्हणजे वाढदिवस साजरा करत आनंद आहे तर मंडळातल्या सर्व मुलांनी ठरवलं होतं म्हणजे माझ्या मित्रांनी त्यावेळेस बोर्ड न लावता कार्यक्रम साजरा करायचा पण गल्लीत ते आम्हाला कार्यक्रम त्यांनी सांगितलं हे येणार होते इथं की आम्हाला एक तरी बोर्ड तुमचं लागन म्हणून हा एक आम्ही लावलं पण रवी मंडळातर्फे कोणताही राजकीय विषय आम्ही ठेवला नव्हता आपण सर्वजण या ठिकाणी आले मीडिया पत्रकार आणि जे उपस्थित सर्व या ठिकाणी माझ्या मित्र कंपनी जे कोणी आले ते सर्वांचा खूप खूप आभारी आहे धन्यवाद जय श्रीराम बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान चे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलदार बीर सिंग आज ह्यांचा वाढदिवस होता सर्वप्रथम तर त्यांना वाढदिवसाची खूप खूप आनंद आनंद शुभेच्छा आपण जसं पाहिलं सकाळपासूनच एक वेगळ्या प्रकल्प त्यांनी राबवलेला होता आता जसं आपल्याला कळलं की लोक जसं बीरभैया सांगत होते की कोणी फ्लेक्स लावतं बाकीचे काही गोष्टी करतात दारू दरफडा करतात पण ते न करता त्यांनी आज इतका सुंदर प्रकल्प राबवला की छोटे छोटे मुलांना ज्यांना गरजू गर गरज आहे त्या गरजू व्यक्तींना त्यांनी खाऊ वाटप दिले अजून त्यांनी धान्य वाटप केलं हे खरंच खूप सुंदर आहे तर बोलण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आत्तापर्यंत हे जे काही सामाजिक कामं जे करतात त्यांनी समाजासाठी भरपूर काय केलेलं आहे आत्तापर्यंत बीरभैयांनी आपल्यासाठी वंचित लोकांसाठी समाजासाठी भरपूर काय केलेलं आहे आत्ता ती वेळ आलेली आहे की आपण सर्वांनी जागलं पाहिजे आणि वीरभैयांसाठी काय तरी केलं पाहिजे पुन्हा एकदा त्यांना आमच्या दलित महासंघातर्फे संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यातर्फे त्यांना वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा धन्यवाद आज बागडबट्टीचा राजा प्रतिष्ठानचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सार्वजनिक उपक्रम राबविण्यात आले आज सकाळी जनकल्याण रक्तपेढी येथे सर्व मंडळाच्या दरस्यांच्या वतीने रक्तदान करण्यात आले तसेच इसळक निंबळक येथील निसर्गसृष्टी गोपालन संस्था या गोशाळेमध्ये गा गो गोमातांसाठी चारा वाटप करण्यात आले तसेच आज इथे बागडपट्टी येथे टप्पन रोड येथील बालघर प्रकल्प हे जे वंचित समाजातील वंचित घटकातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आज गरजोपयोगी साहित्य तसेच त्यांना धान्य वाटप आणि अल्पपहार आज ठेवण्यात आला होता तसेच त्यांच्या हस्ते बागडभट्टीचा राजा मानाचा गणपती ही महाआरती सुद्धा करण्यात आली होती तसेच बागडभट्टीचा राजा प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते युवा नेते यांनी आदर्श घ्यावा असा वाढदिवस बीर यांनी आज साजरा केलाय प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू घडामोडींचा